बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Congress पक्षाचा EVM हटाव, EVM हटाव, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ, देश बचाओ. धीरज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धीरज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ, देश बचाओ. EVM मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा,
जनतेचा अधिकार चोरणाऱ्या सरकारचा, जनतेचा अधिकार चोरणाऱ्या सरकारचा.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
EVM मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा, EVM मध्ये फेरफार करणाऱ्या सरकारचा. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
EVM हटाओ, देश बचाओ. EVM हटाओ, देश बचाओ.
आज महाराष्ट्र प्रदेश कमिटीच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय नानाभाऊ पटोले, आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब यांच्या निर्देशानुसार जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही या ठिकाणी EVM हटाव आणि देश वाचवा येण्यासाठी या EVMच्या विरोधात, म्हणजे आज बघताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर मताच्या टक्केवारीमध्ये तफावत असून हा चिंताजनक प्रकार आहे. त्या मतदानाच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता 58.22% मतदान झालं असताना त्यानंतर रात्री 11:30 वाजता 65.2% निवडणूक विभागाने जाहीर केले आणि दुसऱ्या दिवशी 21 नोव्हेंबरला हेच मतदान 66.5% झाल्याचे सांगितले. एकूण 7.83% वाढ झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. तर त्यामध्ये जवळजवळ 76 लाखाची ही वाढ म्हणजे मतदानाचा टक्का कसा वाढला हा प्रश्न उपस्थित होत आहे आणि त्यामुळं आज यामुळे EVM संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत.
मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघात सुद्धा या ठिकाणी तफावत जाणून येते. आज 122 बूथ नंबर घुगीमध्ये या ठिकाणी हा जो 17C form आहे, 17C form आहे, 994 मतं दाखवलेली आहे. आणि आज निवडणूक विभागाने जाहीर केलेल्या त्यांच्या मतांच्या आकडेवारीमध्ये या ठिकाणी 122 घुगी 986 दाखवलं, म्हणजे 994 एकीकडे दाखवलेला आहे वाढलेलं मत टक्केवारी, आणि ॲक्च्युली तिथं कमी दाखवलेली आहे. असे माझ्या मतदारसंघामध्ये 8 ते 10 बूथमध्ये असा फेरफार आणि तफावत जाणवून येते, हे तुम्हाला स्पष्ट दाखवतोय मी. आणि आपणही त्याची तुलना किंवा या ठिकाणी शहानिशा करावी, कारण की प्रत्येक ठिकाणी अशा EVMच्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. महाराष्ट्रात तर सगळीकडेच केलेल्या आहेत. आम्ही सुद्धा या ठिकाणी निवडणूक आयोगाकडे 3-4 मशीनचे पैसे सुद्धा या ठिकाणी भरलेले आहेत EVM मशीनचे, की त्यामुळे ती चेक करण्यात यावी. परंतु या ठिकाणी निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी एवढंच सांगितलेलं आहे की मतमोजणी होणार नाही. मला वाटतं की त्या मशीनमध्ये ज्यावेळेस मतमोजणी आहे तर ती मतमोजणी दाखवायला तुम्हाला काय आहे, पारदर्शकता दाखवायला काय हरकत आहे. परंतु ते म्हणतात तुम्ही या ठिकाणी न्यायालयाकडे दाद मागा. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की निवडणूक आयोगातर्फे या ठिकाणी जे काही पैसे भरून घेतलेले आहेत ते मॉक पोलिंग म्हणजे फक्त त्यामध्ये त्यांनी मॉक पोलिंग करून दाखवणार किंवा चिठ्ठ्या मोजून दाखवणार, एवढंच या ठिकाणी आहे.